तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, या पोरीनं पाण्यासाठी एक अक्कल लढवली, पाणी साठवून ठेवण्यासाठी. आणि त्या पोरीनं बघा हे बसल्या बसल्या काय बनवलंय. जमिनीतच का नाही तिनं खांदून तिच्या हातानं हे बघा असं बनवलंय. माझी भाची आहे ती, बहिणीची मुलगी, ते तुम्हाला माहीतच आहे, कीर्ती तिचं नाव आहे. तिनं हे कसं बनवलंय मला आश्चर्यचकित मीच झालोय. तिच्या आईच्या मदतीनं, माझ्या बहिणीच्या मदतीनं तिनं खांदलंय हे. आणि आता तिचं काय प्लॅन आहे, ह्या खड्ड्याला आणखीन खोल न्यायचं खाली आणि पुन्हा कंक्रीट करायचं, म्हणजे हौद तयार होईल आणि त्यात पाणी सुरक्षित राहील. आणि ते जे दिसतंय ना, आणि तो मधला जो आहे तो डेरा, त्याला आता काही खोल नेणार नाही वाटतं, त्याचं काम संपलंय. त्याला आता कंक्रीट करणार आतून सिमेंटनं असं ते. आणि आता तिथं एक नवीन खड्डा घ्यायचा आहे म्हणून त्यांना तिथं त्या साईडनं ती काठी दिसते काय, तिथून इथपर्यंत खांदून घेणार. मला कमालच वाटलं बरं काय, सकाळ सकाळी ती रोज येते आमच्याकडं पार घ्यायला, मामा पार दे म्हणून. पण येऊन कधी करते ही कांड काय माहीत. हाफ डे शाळा पण आहे तिची, आणि ती आली की पुन्हा माझी बहीण आणि ती दोघी मिळून एवढं काम करतात. आता तिथून <laughs> खांदून घेणार आहेत खोल. मला आश्चर्य वाटलंच, तरी पण हे अपूर्ण आहे. जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. पाणी थंड राहावं आणि त्यात पाणी पिण्यासाठी बनवलं आहेत म्हणे त्यांनी डेरा, थंड पाणी राहावं म्हणून. कसं एवढं त्यांनी अक्कल लढवली देव जाणे. आणि अजून म्हणतात, अजून जर आम्हाला टाईमच भेटला तर हे जे काही खुल्ला पटांगण आहे ना, इथं त्यांनी हे करणार आहेत, काय म्हणे, भाजीपाला त्याच्यासाठी इथं तयार करणार. इथं लावलंय त्यांनी भेंडी. तरी पण जागा कशी मुरमाड आहे, मुरुम आहे तिथं, काय तर करतीलच त्यांनी. जेव्हा करतील तेव्हा तुम्हाला दाखवेल. लय मस्त बनवलंय, मला तर खूप आवडलंय. हे बघा, हा पाण्याचा डेरा पिण्यासाठी. कीर्ती, एकदम मस्त केलंय बघ. हात दुखतंय का तुझा? हा, आता पलीकडे खाणार आहे का तिकडं? कुणी डोकं लढवलंय हे? कोणाची आयडिया आहे, तुझी का मम्मीची? जोरात बोल की इकडं तोंड करून.
मम्मीची.
मदत करते काय तू त्यांना? कशाचं कुठून, म्हणजे यात लय पाणी बसल काय? पण थोडं थोडं पण केलं काय?
डेरा.
नाही, चला रे पोरांनो, चला.
हे पाय काढ रे आर्यन, त्यांची मेहनत घालवशील फेल तू. मारतीच बघ तुला मग ती. उठ.
हे घरा पाणी घालते.
पूर्ण झालं की येऊ बघायला. ज्या वेळेस मी व्हिडिओ शूट केलता ना, त्याच्यानंतर आज एक 2 दिवसानं परत आलोय मी इथं. तर तिथं असं खांदलंय आणखीन त्यांनी. त्याला न्यायचंय आणखीन भरपूर खोल त्यांना. नेमकं मलाच कळना यांना कसं जमायलंय काय माहीत. तो पाण्यासाठी, ते पिण्यासाठी बनवलेला आहे, जमिनीत गार पाणी राहावं म्हणून. ते त्याला काय त्याचं काम समाप्त झालंय मधलं. पण इकडचं ते आणि इकडं हे दोन प्रकारचे खड्डे चालूच आहेत यांचं. दोन म्हणजे दोन नाईटमध्ये एवढं खाणलंय, म्हणजे थोडं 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 उगा एक एक घंटा, एक एक घंटा, 1-2 घंटा खांदत असतील. काय मस्त मेहनत केली आणि काय मस्त दिसायला तर खूप अट्रॅक्टिव्ह दिसतंय. याला आता सिमेंटनं ते कॉन्क्रीट वगैरे करणार आहेत ते, पण काय आता लगेच नाही, जरा टाईम आहे आणखीन त्यांना खोल न्यायचंय. त्याला अजून न्या खाली एक 5-10 फूट, म्हणजे चांगलं पाणी साठवून राहील. आणि पुन्हा लिपाई करा, हौद तयार होतंय. तुम्ही खांदा अजून भरपूर त्याला. बघा हे असं दोनच दिवस झालेत मला पहिला क्लिप व्हिडिओ शूट करून यालता आणि त्याच्यानंतर 2 दिवसानं आलोय. हे इथपर्यंत पाणी साठवून राहावं आणि आतल्या जो प्यायचा पाणी आहे तो एकदम गरम गार राहावा म्हणून हे यांचं प्रयत्न चालू आहे. आणि हे असं केलंय त्यांनी. इकडं आपलं भाजीपाला वगैरे करायचं आहे त्यांना या जागेत, म्हणून तिथं पण पटांगण करून ठेवलंय. त्याला काय तर करतील पुन्हा आणखीन ते, काय जेव्हा करतील तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी म्हणा, नाही असं नाही. पण मला खरं तर आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की पोरीनं एवढं कसं काम केलंय, तेच बघून मला नवल वाटायलंय. त्याला ने आता खाली भरपूर ने, आणखीन खांदत खांदत ने.
थंडा.
या हौदला बघायला एवढी ऑडियन्स जमा आहे. आता खूप लांब लांब लोक बघायला येतील. माझी बहीण आहे.
मी अजून
सुधरून तब्येत एकदम जामच झाली कामाला जाऊन. हा, ही रांजण हाय, ही हौद दोन. अजून खांदायचंय त्यांना खाली. <laughs> पाणी काढल्याशिवाय बंद करू नका, आतून पाणी निघूपर्यंत. कशानं खांदती ग तू त्याला? हा, पार पार नका, कुदाळी नका, कशानं? हातानं. पण काय त्याला वापर काय करते? कुदाळ का ते? तू तर म्हणली इळ्यानंच खांदली म्हणून. इळ्यानं वडती? कधी खांदती एवढं काम ती कधी करते? रात्रीचं? हा, अंधारात? नाहीतर तू काय करशील, पाणी भरल्याच्या नंतर हौद सारखं बसशील मध्ये पवत. हो, पाणी साठवून ठेवायला ते ठेव. लय लोक यायलेत बघायला सकाळ सकाळी, एवढं केलंय म्हणून यांनी.
ये है शवाला.
<laughs> एकदम झकास, खरंच एकदम झकास आहे. आता अजून काम पूर्ण झालं की अजून एकदा येऊ आणि अजून एकदा व्हिडिओ बनवू. म्हणजे ह्याचं काम अजून अपुरंच आहे. यांचं काम मला तर वाटते वर्षभर खांदत्यात काही की, खाली भरपूर नेत्यात काही की. ए आर्यन, चल की, आंघोळ करायची नाही का? हा, चल जाऊ. यात भाजीपाला टाकणार आहेत वाटतं काहीतरी. काय भाजीपाल्याला जरा काळी माती लागते ना. लय पोरं बघायला यायले सकाळ सकाळी पळू पळून इकडंच.
ह्याच्यात येणार आहे माल.
सगळ्यांना नवलच वाटायलंय खरं, त्यांनी कसं केलंय म्हणून.
आता बाकी कर म्हणे.
तो डेरा आहे रे बाबा, पाणी प्यायचा त्यो.
काल सब देखना को ये मैं है.
हे जमिनीत पाणी लागलंय का काय? झरा लागलाय.
अरे, धरती माँ को भड़कते हुए पानी पिलाना पड़ता है.
हाँ, धरती माँ को पानी पिलाना पड़ता है, बरोबर है. धरती माँ को पानी पिलाया तब अपने को पानी मिलता है.
हजार.
हाँ, बरोबर बरोबर, तो बस देंगे.
हाँ?
ही यम काहीच, ही काहीच भेंडा.
मैंने जाने वाला इधर से, माझी तुरी संपले.
तू काय कर, येंगळेर झाडवणला.
मैं किसके वास्ते बनाई? दुआ के साथ चलिए.
त्याची लिपाई झाली का काय रे आतून अरे? हा.
इसका पानी पिलाना.
पानीच पिलेंगे, इसका पानीच पिलेंगे.
हाँ, ये इसमें.
चल ए बाबा, चल.
15 अगस्त पड़ा.
जमिनीत पाणी लागला.
2 फुट में लग जाता है. आज लगने वाला पानी काला बन गया. देख देख मेरे बाप, तीनों पोस है, सबको इसके आंगन में डाल दिया. नेता.
चल आर्यन.